मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केट फ्लॅट बंद झालेला आहे, तरीही माझा पोर्टफोलिओ हा मायनसमध्ये बंद झालेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ प्लस होता की मायनस हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आजचं मार्केट जर बघितलं तर 36 अंकाची घसरण आहे BSE सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 आहे 3 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक 234 अंकाची घसरण आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 201 अंकाची घसरण आपण बघू शकतो. आजचा शेअर बाजार सेन्सेक्स आणि निफ्टी सोमवार 8 जुलै रोजी ते थोड्या घसरणीसह लाल रंगात बंद झाले. मात्र असे असतानाही गुंतवणूकदारांनी एका दिवसात सुमारे 26,000 कोटी रुपये कमावले. इथं जरी पैसे कमावले म्हणून आला असेल तरी माझा पोर्टफोलिओ हा मायनस होता. व्यापारादरम्यान शेअर बाजारावर वर्चस्व मिळवण्यासाठी बैल आणि अस्वल यांच्यात लढत होते, म्हणजे बुल आणि बिअर. बुल म्हणजे जेव्हा मार्केट वाढतंय त्यावेळेस आपण बुल मार्केट म्हणतो. बिअर मार्केट म्हणजे जेव्हा मार्केट घसरतंय त्यामुळे आपण बिअर मार्केट म्हणत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्या बघणार आहोत. चारही कंपन्या चांगल्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहेत आणि सपोर्टवर ट्रेड करत आहेत. त्यामुळे ह्या कंपन्यांमध्ये ह्या वेळेला केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला फायदा बनवून देऊ शकते. पहिली कंपनी आहे हरिओम पाईप. 573वर ही ट्रेड करत आहे. 2.41% घसरण आज याच्यामध्ये झालेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचं जर पाहिलं तर ही कंपनी साऊथ इंडिया जी मार्केट आहे इथं तुम्ही बघू शकता, ही जी जबरदस्त पकड असलेली आपण पाहू शकतो. आणि ही कंपनी स्टीलचे पाईप बनवते. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1653 करोडचं आहे. एकदम छोटी कंपनी असलेली आपल्याला इथं दिसत आहे. स्टॉकचा पी जो आहे 29.1 आहे, ROC 14.6, ROE 13.5, face value 10ची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 22.9ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग 72-57ची आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जी छोटी कंपनी असते त्या कंपनीचे प्रॉफिट थोडे जरी वाढले तर ते पटीत वाढतात, म्हणून ह्या कंपन्या आपल्याला रिटर्नही त्याच पद्धतीनं लवकर बनवून देतात. परंतु जेव्हा ह्या कंपन्या पडतात त्यावेळेस ह्या कंपन्या पडतातही तितक्या जोरात, तर ह्या रिस्की तेवढ्याच असतात आणि हाय रिवॉर्डिंगही तेवढ्याच असतात. त्यामुळे अशा कंपनीमध्ये छोटी गुंतवणूक केलेली आपल्याला जास्त फायदा करून देऊ शकते. ह्या कंपनीचे EPS जर पाहिले तर बघा, इथं EPS 2 quarter कमी होते, पण त्याच्यानंतर चांगले वाढलेत आणि इथपर्यंत वाढत गेलेत आणि आता हे 2 क्वार्टर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे 2 क्वार्टरमध्ये ह्या कंपनीचे प्रॉफिट आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. कंपनी जर मिडियन पीचा जवळच ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीचं मिडियन पी जो आहे 27.5चा आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
हिचे सेल्स जर बघू, सेल्स जर पाहिले तर 2017पासूनचे सेल्स 83 करोडचे सेल्स आहेत. इथं बघू शकता 1153 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे 2 करोडचं होतं ते 57 करोडचं झालेलं आहे. इथं बघू शकता प्रॉफिट 2 करोडचं आहे ते 6 करोड झालं, म्हणजे प्रॉफिट 3 पट वाढलं आणि त्या पटीमध्ये मग शेअर चालत असतो. 6चं 8 झालं, 8चं पुन्हाचं 8 राहिलं, 15, 32, 46 आणि 57, म्हणजे प्रॉफिटही ह्या कंपनीनं चांगलं वाढवलेलं आपल्याला पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची चांगली आहे. इन्फ्रामध्ये ह्या कंपनीचं चांगलं योगदान राहील, त्यामुळे ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकते. सेल्स ग्रोथ बघा, 5 वर्षाची 54% आहे, 3 वर्षाची 66% आणि चालू वर्षामध्ये 79% सेल्स ग्रोथ आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ ही 20च्या आसपास असेल तरीही आपण ती चांगली मानतो. ह्या कंपनीची सेल्स ग्रोथ तर हायर आहे, म्हणजे चांगली आहे. आणि प्रॉफिटही आपण 20च्या आसपास असायला पाहिजे, पण हिचं प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 5 वर्षाची 47% आहे, 3 वर्षाची 56 आणि चालू वर्षामध्ये 23 असलेली आपल्याला पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, अजून इथं आपल्याला आकडे दिसत नाहीत. चालू वर्षामध्ये -7 आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 435 करोडचं रिझर्व्ह आपल्याला पाहायला मिळते. आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज आपण इथं बघू शकतो 372 करोडचं कर्ज या कंपनीवर आहे, ते रिझर्व्हपेक्षा कमी आहे. वरून डिस्काउंट जर पाहू शकतो आपण, वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 19.70 म्हणजे जवळपास 20%चं डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते. छोटी कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, कंपनी सपोर्टवर मिळत आहे आणि 20%च्या डिस्काउंटवर मिळत आहे, त्यामुळे ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक ही आपल्याला फायदेशीर ठरू शकते. चार्ट बघा, हा सपोर्ट, हा सपोर्ट, इथं सपोर्टवर येईल की नाही माहीत नाही, पण हा जो दुसरा पहिला सपोर्ट आहे त्या सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. 550चा हा सपोर्ट आहे, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट ती 500च्या आसपास घेऊ शकते. ह्या दोन्ही सपोर्टवर ध्यानात ठेवा. ज्यांच्याकडे ही कंपनी नाही ते सध्याही छोटी अमाऊंट ह्या कंपनीमध्ये लावू शकतात. कंपनी 572वर ट्रेड करत आहे, म्हणजे पहिल्या सपोर्टवरून, म्हणजे 550चा पहिला जो सपोर्ट आहे त्याच्यापासून फक्त 20 रुपये वर आहे. आणि दीर्घकाळासाठी गुंतवणूक करणाऱ्यांनी 5-10 रुपये पाहून चालत नाही. आपण लगेच काय 2-4 महिन्या 6 महिन्यामध्ये कंपनीला विकणार नाही, त्या अशामुळे पहिला हप्ता लावायला आपल्याला हरकत नाही. कदाचित कंपनी 250 550वर येणारही नाही, 60वरूनच 55वरूनच ती वर जाऊ शकते. तर अशा जवळ कंपनी असेल तर आपण पहिला हप्ता लावून त्या कंपनीमध्ये आपली गुंतवणूक सुरू करू शकतो. कंपनी चांगली आहे ह्याबद्दल विचार करू शकता. त्याच्यानंतर इंडिया मार्ट इंटरमेश 2646वर ट्रेड करत आहे, 1.94, जवळपास 2%ची घसरण ह्याच्यामध्ये झालेली आपण बघू शकतो. ही कंपनी काय करते? ही company first and largest B2B digital market place असलेली आपल्या देशातली ही पहिली कंपनी आहे.
मार्केट कॅप पाहिलं तर 15,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळतंय. स्टॉकचा पी 47चा आहे, ROC 23.9, ROE 17.6, face value 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 18.2ची आहे आणि 49ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS बघा, हिचे EPS इथून इथपर्यंत चांगले वाढलेत, पण 4-5 क्वार्टर हे खराब गेले होते आणि तिथून पुन्हा आता EPS हळूहळू हे वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळते. कंपनी जर पाहिलं तर कंपनी मीडियन पीच्या थोडंसं खाली ट्रेड करत असलेली आपल्याला दिसते. मीडियन पी 54.9चा आहे आणि हा मीडियन पी आहे, डॉट डॉट रेषा जी दिसते ती मीडियन पी आहे, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि ही कंपनी मीडियन पीच्या खाली तितकीच येते जेवढी आता आलेली आहे. इथं आपण बघू शकतो, इथंही मीडियन पी तितकाच खाली आला होता, इथंही तितकाच, इथंही तितकाच. म्हणजे मागच्या 2020पासून ही कंपनी ह्या मीडियन पीच्या खाली आलेली नाही, म्हणून ही कंपनी कदाचित इथून वर जाऊ शकते. ह्या कंपनीचं जर कर्ज जर पाहिलं तर ही कर्ज कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स बघू, मार्च 2015पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं बघा 176 करोडचे सेल्स 1197पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट -32 करोड होतं, ते आता 334 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आहे, इथं बघा डबल डिजिट आहे. आपल्याला इथं चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ जी आहे 3 वर्षाची जी पाहिली तर ती 6%ची, म्हणजे मागच्या 3 वर्षामध्ये कंपनीचे प्रॉफिट हे कमी झालेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि शेअर किती चाललेला आहे तर शेअर बघू शकता, 5 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 76 आहे, पण तेवढा शेअर इथं चाललेला नाही. आणि 3 वर्षाचा -10 आहे, इथं +6 आहे, म्हणजे शेअर आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. चालू वर्षामध्ये 18%ची प्रॉफिट ग्रोथ आहे, पण इथं -2 आहे, म्हणून हा शेअर आपल्याला वरून डिस्काउंट देत आहे आणि हा शेअर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. कारण 100 रुपयाला असलेला शेअर जर आपल्याला 50 रुपयाला मिळत असेल, अर्ध्या किमतीत किंवा 60 रुपयाला मिळत असेल तर आपल्याला ते डिस्काउंटवर मिळत आहे. तोच जेव्हा 100वर जाईल त्यावेळेस आपला पैसा चांगला बनलेला राहील. रिझर्व बघू शकता, रिझर्व जे आहे 1676 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 41 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर 45.74 म्हणजे जवळपास 46% डिस्काउंट आपल्याला या कंपनीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे कंपनी ही जवळपास 2021पासून चाललेली नाही, 3 वर्ष जवळपास झालेले आहेत इथं बघा, आणि आता 24चा हे अर्धा संपलेला आहे. म्हणून ह्या कंपनीमध्ये सध्या आता वर जाण्याची हिची तयारी असू शकते. ह्या चार्टवरूनही तुम्हाला लक्षात येत असेल की कंपनी इथपर्यंत खाली आली आणि आता हळूहळू ही वर जात आहे. इथं चार्ट बघा, इथं चार्टवर हा रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचा वारंवार काम करत आहे.
आणि कंपनी सपोर्टपासून जास्त दूर नाही, 2500चा जवळपास सपोर्ट आहे. 2644वर कंपनी ट्रेड करत आहे. ज्यांच्याकडे ही कंपनी नसेल त्यांना ह्या कंपनीमध्ये सध्याही पहिला हप्ता लावायला हरकत नाही, कारण कंपनी हा एक मोठा you pattern बनवत आहे आणि कंपनी इथून वर जाईल, खाली येण्याची तिची तयारी दिसत नाही, कारण तिचे सपोर्ट हे वरवर शिफ्ट होत असलेले आपण इथं बघू शकतो. हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट, हा सपोर्ट, सगळे सपोर्ट वरवर सरकत आहेत. पुढची कंपनी आहे टाटा एलेक्सी. एकदम टाटाचा ब्रँड आणि चांगलं नाव. 7027वर ट्रेड करत आहे. 0.39% आज मायनस झालेली आहे. IT company आहे. 43,781 करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. स्टॉकचा पी 55चा आहे. ROC 42.7, ROE 34.5, face value 10ची आहे, 4.5 54ची. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते आणि 43.9ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. हिचे EPS कसे कंटिन्यू वाढलेले आपण बघा. EPS continue वाढलेले आहेत. सध्या जी प्रॉफिट ग्रोथ आपल्याला कमी दिसली ती ह्याच्यामुळे दिसली की इथं जे क्वार्टर आहे त्याच्यापेक्षा हे दोन क्वार्टर थोडे थोडे खाली आपल्याला लागलेले दिसत आहेत, म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ तिथं कमी आपल्याला पाहायला मिळते. पण चांगले EPS वाढलेत म्हणजे कंपनीचं प्रॉफिट चांगलं वाढत आहे आणि मिडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे 58.9चा आपण इथं बघू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी टाटाचा ब्रँड असूनही जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीनं बराच पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिलेला आहे. ही कंपनी 1-1.5 वर्षातच आपला पैसा 10-15 पट बनवते. असा व्हिडिओ तुम्हाला मागं 1-2 महिन्याखाली मी बनवला होता की ह्या कंपनीनं 10-15 पट कसे पैसे बनवले 1-1.5 वर्षामध्ये. ही कंपनी चालत नाही, 1-2 वर्ष ही चालणार नाही, पण त्याच्यानंतर जेव्हा चालते तेव्हा आपला पैसा 10-15 पट बनवते, कारण ह्या कंपनीचं प्रॉफिट आपल्याला कंटिन्यू वाढलेलं पाहायला मिळत आहे. सेल्स बघा, 605 करोडचे सेल्स आहेत मार्च 2013ला आणि 3552 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 21 करोडचं नेट प्रॉफिट 792 करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला पैसा 10 वर्षात 37%, 5 वर्षात 53%, चालू वर्षामध्ये 18, म्हणजे 3 वर्षात 18 आणि चालू वर्षामध्ये -7 आपण बघू शकतो. म्हणजे मागच्या 3 वर्षापासून कंपनी ही चाललेली नाही. हिचं रिझर्व जर बघितलं तर रिझर्व बघा, इथं रिझर्व आहे 2443 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 225 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. डिस्काउंट बघा, टाटा एलेक्सीसारखी कंपनी आपल्याला 31.39% डिस्काउंटवर मिळत आहे. हीच कंपनी जेव्हा 10,000वर ट्रेड करत होती, बरेच लोक ह्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत होते. तीच कंपनी आता 7,000वर मिळते आणि पडणाऱ्या कंपनीमध्ये आपण भीती बाळगतो की ही कंपनी पडायला लागली, घ्यायला नाही पाहिजे. पण एखादी कंपनी पळत असेल तर तिच्या मागं आपण पळत असतो की ती कंपनी आपण घ्यायला पाहिजे. पण हे चुकीचं आहे, ह्याच्या उलट करायला पाहिजे. प्रॉफिट असलेल्या कंपन्या जर पडत असतील तर त्या खरेदी करायला पाहिजे आणि प्रॉफिट नसलेल्या कंपन्या पळत जरी असल्या तरी त्याच्या मागं पळायला नाही पाहिजे.
हिचा चार्ट बघा, एकदम कंपनी सपोर्टवर आहे. 7000चा सपोर्ट आहे, 7025वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर खाली ह्या कंपनीचा दुसरा सपोर्ट जो आहे तो 6950च्या आसपास येतो आणि त्याच्यानंतर खाली आली तर 5950च्या आसपास दुसरा सपोर्ट, तिसरा सपोर्ट आहे. सध्या कंपनी पहिल्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. वरून डिस्काउंट कंपनीवर चांगला आहे. ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. तर अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजेत. असं नाही की 7000वर घेतली आणि उद्यापासूनच आपले पैसे बनायला लागले, असं होत नाही. आपण खरेदी केलेला शेअर आपण घेतल्यापासून वरच जायला पाहिजे असं होत नाही. तर आपण खरेदी केल्यानंतर पहिला हप्ता आपण लावला पाहिजे. आपण जी गुंतवणूक करणार आहोत, जसं समजा आपण 10,000ची गुंतवणूक करणार आहोत तर त्याचे 4-5 भाग करायला पाहिजे आणि पहिला भाग आपण 7,000वर लावला, तिथून खाली आली तर त्याच्यानंतर दुसरा भाग लावायला पाहिजे. असे वेगवेगळे भाग करून कंपनीत लावायचे आणि दीर्घकाळासाठी आपण टिकणार आहोत. तर आपण खरेदी केलेल्या कंपन्या ह्या कधीही जास्त क्वांटिटी आपली वेगवेगळ्या भागामध्ये खरेदी करून झाली आणि जेव्हा ती चालेल तर आपला चांगला पैसा बनू शकतो. त्यामुळं कंपनी 7,000ला घेतली आणि 6,900 झाली म्हणून घाबरायची गरज नाही, कारण कोणतीही कंपनी सरळ अशी वर जाणार नाही, ती अशी खाली वर चालणारच आहे. जेव्हा खाली येईल तेव्हा बाईंग झाली पाहिजे, आपला पैसा त्याच्यामध्ये जास्त बनत असतो. पुढची कंपनी आहे अरमान फायनान्स. 2075वर ही ट्रेड करत आहे. एक मस्त कंपनी आहे फायनान्स क्षेत्रातली. ही कंपनी ही चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं आपलं तर फक्त 2176 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पी जर पाहिला तर 12.5चा एकदम कमी पी ह्या कंपनीचा आहे. ROC 21.9, ROE 29.5, face value 10ची आहे, 85ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 22ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS बघा 2021पासून इथून बघा हिचे EPS continue वाढत आहेत, म्हणजे कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. एक क्वार्टर फक्त कमी झालेला आपण इथं बघू शकतो. मिडियन पी जो आहे जो 17चा, त्याच्याही खाली कंपनी 12.5वर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल जर बघितले, रेव्हेन्यू म्हणतात, रेव्हेन्यू जर पाहिले तर 17 करोडचे रेव्हेन्यू आहेत, 661 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 3 करोडचं 174 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. इथं बघा सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची ट्रिपल डिजिटमध्ये आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते 154%ची. आणि ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला पैसा किती बनवून दिला तर बघा 10 वर्षाचा 57%, 58%चा CAGR. मी वारंवार सांगत असतो की 1 लाख रुपये जर गुंतवले तर 10 वर्षामध्ये ह्या कंपनीनं 58चा CAGR असेल, जवळपास 57 आहे म्हणजे तिथंच आहे, तर 58चा CAGR असेल तर 1 लाखाचे ह्या कंपनीनं 1 कोटी रुपये केले 10 वर्षात. तर इतका पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. सध्या चालू वर्षामध्ये ही कंपनी आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळते. 5 वर्षाचा 38% आणि 3 वर्षाचा 44%चा CAGR, म्हणजे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर फायनान्स क्षेत्रामध्ये काम करणारी कंपनी आहे, त्यामुळे रिझर्व्ह 802 करोड आहे, पण कर्ज जास्त असते ते आपण सोडून द्यायला पाहिजे. 1725 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते.
डिस्काउंट बघा 21.44, म्हणजे 20%पेक्षा जास्त डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो. एवढी प्रॉफिट ग्रोथ असलेली कंपनी आपल्याला 20%पेक्षाही जास्त डिस्काउंटवर मिळत आहे. तर अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देऊ शकते. चार्ट बघितला तर एकदम सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. 2000चा सपोर्ट आपल्याला इथं पाहायला मिळतोय, पहिला सपोर्ट, आणि 2085वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि ही कंपनी कंटिन्यू हा सपोर्ट घेत वर वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर सध्या कंपनी सपोर्टवर आहे. इथून कंपनी वर जाऊ शकते, जवळपास 2800पर्यंत ही कंपनी जाईल. 2000पासून 2800पर्यंत जायला अजून 800 रुपये ह्या कंपनीला क्रॉस करावे लागतील. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. आज 2000ला तुम्ही खरेदी करायची आणि 4 दिवसात 2800 होईल असं होणार नाही. तर फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ मी बनवत असतो की तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये खेळा किंवा लाँग टर्ममध्ये खेळा, कोणती कंपनी सपोर्टर घेतल्यानंतर पैसा बनवते, कोणती घेतल्यानंतर बनवत नाही, हे फक्त मी व्हिडिओमध्ये सांगत असतो. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करत जा, ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करत जा की कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत किंवा कोणत्या खराब आहेत. तर तुम्ही तो अभ्यास करून तुमच्या पोर्टफोलिओमध्ये त्या कंपन्या घेतल्या पाहिजे अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक कर जा, शेअर कर जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.